devendrafadnaviसांनी सेना संपवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही फिनिक्सप्रमाणे उभं राहिलो. फडणवीसांच्या वक्तव्यावरनं खासदार संजय राऊत यांनी हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला तरी ते पुन्हा उभे राहिले. संजय राऊत यांच्या या टीकेला नवनाथ बन यांनी हे प्रत्युत्तर दिले. फडणवीसांची राख होईल असं आपल्याला कधीच वाटलं नाही, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
फिनिक्स पक्ष हा वारंवार राखेतून भरारी घेतो, बरं का, त्याची पुन्हा पुन्हा राख होते, पुन्हा पुन्हा तो भरारी घेतो. म्हणजे त्यांनी शिवसेनेचं उदाहरण दिलं. devendrafadnavis आणि त्यांच्या लोकांनी वारंवार शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न केला आणि shivsena पुन्हा पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशात झेप घेत राहिली. त्याच्यामुळे जर त्यांनी स्वतःची तुलनाही फिनिक्स पक्षाप्रमाणे केली असेल, याचा अर्थ त्यांचीही राख रांगोळी करण्याचा प्रयत्न त्यांच्या सहकार्यानेच केलेला आहे. हे आम्ही या आंदोलनात सुद्धा बघितलं आणि शिवसेनेनं कायम स्वतःला फिनिक्स पक्षाची उपमा दिली.
महाराष्ट्रातल्या नागरिकांनी देवाभाऊंना प्रचंड बहुमत 2019 साली दिलं होतं. हे बहुमत दिलं असताना देखील देवाभाऊंच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. त्यानंतर देवाभाऊ उभे राहिले आणि फिनिक्स प्रमाणे त्यांनी भरारी घेतली. भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊ फिनिक्स आहेत. माझा संजय राऊत यांना सवाल आहे, संजय राऊत हे गिधाडी प्रवृत्तीचे आहेत. संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांच्या गटाचा आजपर्यंतचा इतिहास बघितला तर तो गिधाडी प्रवृत्तीचा इतिहास आहे. फिनिक्सच्या भाषा संजय राऊत यांना समजणार नाहीत, कारण त्यांची प्रवृत्तीच गिधाडाची प्रवृत्ती आहे.
मला कधीच वाटलं नव्हतं त्यांची राख होईल. एक तर राजकारणात कधीच कोणी संपत नाही आणि कुणाची राख होत नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळे त्यांचं एक तर देवेंद्रजींचं असं कधी होईल असं ध्यानीमनी नाही आणि कोणीही कुणाबद्दल असे विचार करू नये, कारण का प्रत्येकजण आपापल्या विचाराने कष्टाने स्वतःचे प्रयत्न करत असतो आणि आपल्या विचाराशी तो पूर्णपणे लॉयल असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणी कुणाला संपवायची वगैरे जर भाषा करत असेल तर हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारे आणि मला वाटतं देवेंद्रजींबद्दल असं तर कोणाच्या ध्यानीमनी कधी आलं नाही, माझ्या तरी आलं नाही.